नमस्कार. श्री न.रा. परांजपे लिखित श्री रामकृष्ण चरित्र हे श्री रामकृष्ण परमहंस यांचे चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण 27व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. सच्चिदानंद घन परमात्मा श्रीकृष्ण हेच एक पुरुष आणि जगातील सर्व स्थूल सूक्ष्म पदार्थ व जीव हे सर्व त्याच्या महाभावमयी प्रकृतीच्या अंशापासून उत्पन्न झालेले, अर्थात हे सर्व त्यांच्या स्त्रिया म्हणून शुद्ध व पवित्र होऊन त्यांना पती समजून त्यांची उपासना केल्यास जीवाला मुक्ती आणि निरवच्छिन्न आनंदाचा लाभ होतो. हे चैतन्य महाप्रभूंनी प्रचलित केलेल्या मधुर भावाचे सारतत्व आहे. महाभावामध्ये सर्व भावांचा एकत्र समावेश आहे. सर्वश्रेष्ठ गोपी श्री राधा हीच महाभावस्वरूपिणी आणि इतर गोपिकांपैकी कोणी एक भावरूपिणी तर कोणी दोन अथवा अधिक भावरूपिणी. अर्थातच व्रजगोपिकांचे अनुकरण करून साधनास प्रवृत्त झाल्यास साधक हे सर्व भाव प्राप्त करून घेतो व अखेरीस महाभावजन्य महानंदाची त्याला प्राप्ती होऊन तो धन्य होतो. अशा रीतीने महाभाव स्वरूपिणी श्री राधेच्या भावाच्या ध्यानात तन्मय होऊन स्वतःच्या सुखाच्या इच्छेचा पूर्ण परित्याग करून काया वाचा मने सर्वस्वी श्री श्रीकृष्णाच्या सुखातच सुखी होणे हे या मार्गातील साधकाचे अंतिम ध्येय आहे. समाजामध्ये विवाहित स्त्री पुरुषांचे परस्पर प्रेम, जाती, कुल, शील, लोकभय प्रभृती अनेक बाह्य उपाधींनी मर्यादित झालेले असते. विवाहित स्त्री पुरुष या सर्व नियमांच्या सीमेमध्ये राहून नाना तऱ्हेची कर्तव्ये अकर्तव्ये यांच्याकडे लक्ष देऊन परस्परांच्या सुखासाठी यथासाध्य परिश्रम करत असतात. विवाहित स्त्री सामाजिक कठोर नियमबंधनाचे यथायोग्य पालन करीत असता अनेक प्रसंगी आपले पतीवरील प्रेम कमी करण्यास अथवा प्रसंगविशेष ते पूर्ण विसरून जाण्यासही कमी करीत नाही. स्वाधीन स्त्रीचे प्रेमाचे आचरण याहून काही निराळेच असते. प्रेमाच्या उत्कटतेने ती अनेक प्रसंगी ही असली सामाजिक बंधने खुशाल पायाखाली तुडवून टाकते. एवढेच नव्हे तर ती आपल्या प्रेमस्पदासाठी आपल्या सामाजिक अधिकारही आणि आपले सर्वस्वही झुगारून देण्यास मागेपुढे पाहत नाही. अशा प्रकारचा सर्व ग्रासी प्रेमसंबंध ईश्वराशी ठेवण्याचा वैष्णव आचार्यांनी उपदेश केला आहे आणि एवढ्यासाठी त्यांनी वृंदावनाधीश्वरी श्री राधेला आयान घोषाची विवाहित पत्नी असूनही श्रीकृष्णासाठी तिने सर्वस्वाचा त्याग केला म्हणून अत्यंत श्रेष्ठ ठरवले आहे. वैष्णव आचार्यांनी मधुरभाव हा शांत, दास्य, सख्य, वात्सल्य या चारी भावांची सार समष्टी असून शिवाय त्याहून अधिक आहे असे वर्णन केले आहे.
कारण प्रेमिका स्त्री आपल्या प्रेमस्पदाची एखाद्या विकत घेतलेल्या दासीप्रमाणे सेवा करते. सखीप्रमाणे सर्व अवस्थांमध्ये त्याची काळजी घेऊन त्याच्या आनंदाने आनंदी व त्याच्या दुःखाने दुःखी होते. मातेप्रमाणे त्याच्या हितचिंतनात सदैव मग्न असते आणि अशा रीतीने स्वतःला पूर्णपणे विसरून आपल्या प्रेमस्पदाच्या चिंतनामध्ये सदैव तन्मय होऊन त्याच्या मनाला अत्यंत आनंद व शांती देण्यासाठी सदा सर्वकाळ झटत असते. अशाच प्रकारच्या स्त्रीचे प्रेम सर्वात श्रेष्ठ असून तिला भक्तिशास्त्रात समर्था प्रेमिका असे म्हटले आहे. स्वार्थी विचारांनी दूषित झालेल्या इतर सर्व प्रकारच्या प्रेमाचे समंजस व साधारण असे दोन विभाग केले आहेत. जी स्त्री आपल्या प्रेमस्पदाच्या सुखाबरोबरच आपल्याही सुखाकडे नजर ठेवते तिला समंजसा प्रेमिका, आणि जी केवळ आपल्यालाच सुख व्हावे म्हणून आपल्या प्रेमस्पदाला प्रिय समजते ती साधारणी प्रेमिका असे समजावे. असो. यथार्थ साधकांनी शुद्ध, पवित्र आणि अत्यंत वैराग्य संपन्न होऊन श्रीकृष्णाची पतिभावाने उपासना करावी असे शिकवून आणि साधारण लोकांसाठी नाममहात्म्याचा प्रचार करून भगवान श्रीकृष्ण चैतन्यांनी त्या काळी देशात धर्माच्या नावाखाली माजलेला व्यभिचार मोडण्याची आणि लोककल्याण करण्याची खटपट केली. आणि याचा परिणामही असा झाला की अनेक पथभ्रष्ट साधकांना त्यांच्या उपदेशाने मार्गावर आणले, समाजाची शिथिल झालेली बंधने दृढ केली, जातीबाहेर गेलेल्यांना भगवद रूप या एका नवीन जातीत आणले आणि सर्व संप्रदायांसमोर वैराग्याचा पवित्र उच्चादर्श ठेवून त्यांच्यामध्ये नवीन जोम उत्पन्न केला. एवढेच नव्हे तर इतर साधारण प्रेमी स्त्री पुरुषांच्या ठिकाणी अत्युत्कट प्रेमामुळे उत्पन्न होणारे सर्व मानसिक आणि शारीरिक विकारसुद्धा मधुर भावाने साधना करणाऱ्या शुद्ध व पवित्र साधकाच्या ठिकाणी ईश्वर ध्यानाच्या तीव्रतेने उत्पन्न होतात. ही गोष्ट श्री चैतन्यांनी स्वतःच्या उदाहरणाने सिद्ध करून तत्कालीन अलंकारशास्त्रावरही अध्यात्माची छाप बसवली. शृंगारपूर्ण काव्यावरही अध्यात्मशास्त्राची छाप बसवून ती काव्ये साधकाला म्हणण्याला योग्य अशी केली आणि कामक्रोधादिकाचे मोड ईश्वरप्राप्तीकडे वळवण्याचे शिक्षण देऊन साधकांचा मार्ग अतिशय सुगम करून ठेवला. पाश्चात्यांकडून शिक्षण मिळालेल्या सांप्रतकाळच्या नवीन संप्रदायाच्या दृष्टीने मधुर भाव हा पुरुषांना अस्वाभाविक व विसदृश्य असा असला तरी त्याची खरी किंमत वेदांत तत्त्वज्ञानाच्या तेव्हाच लक्षात येईल. त्यांना ठाऊक असते की मनातील भावाचेच अनेक दिवसांच्या अभ्यासाने दृढ संस्कारात पर्यवसान होते आणि जन्मजन्मांतरीच्या अशा संस्कारामुळेच मनुष्याला एका अद्वय ब्रह्मवस्तूच्या जागी हे विविध व विचित्र जग दिसू लागते. ईश्वर कृपेने जर आता या क्षणी त्याची हे जगत नाही अशी निसंशय भावना झाली तर त्याच्या दृष्टी पडून हे जग ताबडतोब कोठल्या कोठे नाहीसे होईल. जग आहे अशी भावना केल्यामुळेच हे जग उत्पन्न झाले आहे. मी पुरुष आहे अशी भावना केल्यामुळेच पुरुषत्व प्राप्त झाले आहे. दुसऱ्याने मी स्त्री आहे अशी भावना केल्यामुळे त्यांना स्त्रीत्व प्राप्त झाले आहे. शिवाय मनुष्याच्या हृदयात एक भाव प्रबल झाला म्हणजे तो इतर सर्व भावांना नाहीसे करतो, ही गोष्ट नित्य परिचयाची आहे. म्हणून काट्याने ज्याप्रमाणे काटा काढतात त्याप्रमाणे ईश्वराच्या ठिकाणी मधुर भावसंबंधाचा आरोप करून त्याच्या सहाय्याने इतर सर्व भाव नाहीसे करण्याचा प्रयत्न साधक करत असतो. असेच वेदांत शास्त्रवेत्ते समजतात. मानव मनातील सर्व संस्कारांमध्ये मी देही आणि त्याबरोबर मी पुरुष अथवा मी स्त्री हे संस्कार प्रबल असतात. श्री भगवानांना पती समजून मी स्त्री अशी भावना करता करता साधक पुरुष आपले पुरुषत्व विसरू शकला म्हणजे मग त्यानंतर मी स्त्री ही भावनाही टाकून देण्यास तो समर्थ होऊन भावातीत अवस्थेचा त्याला सहज अनुभव प्राप्त होईल. ही गोष्ट उघड आहे. म्हणून मधुर भावामध्ये साधक सिद्ध झाला म्हणजे तो भावातीत भूमीच्या अगदी जवळ प्राप्त झाला असे वेदांत तत्त्वज्ञानी समजतात. इथे कोणी असा प्रश्न करील की मग काय नुसता राधाभाव प्राप्त होणे हेच मधुर भावानुयायी साधकांचे अंतिम ध्येय आहे की काय? यावर उत्तर असे की सांप्रतकाळी साधकाला महाभावमयी राधेचा भाव प्राप्त होणे हे अशक्य असून नुसता सखीभावच प्राप्त करून घेण्याचे त्याने ध्येय ठेवावे असे वैष्णवाचार्यांचे मत असल्याचे जरी दिसून येते तरी साधकाने श्री राधेचा भाव प्राप्त करून घेण्याचे ध्येय आपणासमोर ठेवावे हे उचित आहे. कारण असे दिसून येते की सख्या व श्रीमती राधिका यांच्या भावात फरक नसून तो केवळ प्रेमाच्या उत्कटतेमध्ये आहे. असे दिसून येते की सख्यासुद्धा राधेप्रमाणे श्रीकृष्णाची पतिभावाने उपासना करीत व श्री राधेच्या सहवासातच श्रीकृष्णाला सर्वात जास्त आनंद होत असतो हे जाणून श्रीकृष्णाच्या संतोषासाठी त्या राधाकृष्णाचे मिलन घडवून आणण्याचा नेहमी प्रयत्न करीत. तसेच श्रीरूप, श्री सनातन, श्री जीव वगैरे प्राचीन महाभगवत भक्त वैष्णवाचार्यांनी मथुर भावाच्या परिपुष्टीसाठी वृंदावनात जाऊन राहिल्यानंतर श्रीकृष्णाच्या प्रतिमेबरोबरच श्री राधिकेच्याही प्रतिमेची सेवा केली नाही याचे कारण हेच की ते स्वतःलाच राधा समजून मधुर भावाची साधना करीत असो. मधुर भावाचे एवढेच स्थूल भावाने दिग्दर्शन येथे पुरे आहे. मधुर भावाच्या साधनेस आरंभ करून श्री रामकृष्णांनी केवढी उच्च अवस्था प्राप्त करून घेतली होती हे समजण्यास ठीक पडावे म्हणून मधुर भावाच्या अवश्य तेवढ्याच गोष्टीचे येथे संक्षिप्त विवेचन केले आहे.
प्रकरण 28, श्री रामकृष्णांची मधुर भाव साधना, 1864-65. मी कितीतरी दिवस राधाभावाने घालवले. त्यावेळी मी स्त्रियांसारखा वेश करत असे. स्त्री वेशासाठी लागणारे सर्व जिन्नस, दागिनेसुद्धा मथुरने आणून दिले. 19 प्रकारचे भाव एकाच ठिकाणी प्रकाशित असल्यास त्यास महाभाव असे म्हणतात. जन्मभर साधना करून साधक फार तर एखाद दुसऱ्या भावात सिद्धी मिळवू शकतो. स्वतःकडे बोट करून म्हणाले, इथे मात्र एकाधारी एके ठिकाणी 19ही भाव पूर्णपणे प्रकाशित आहेत. मी त्या म्हणजे महाभावाच्या अवस्थेत 3 दिवस संज्ञाशून्य होऊन एका जागी पडलो होतो. शुद्धीवर आल्यावर ब्राह्मणी मला स्नानास घेऊन गेली, पण अंगाला हात लावायची सोय नव्हती. अंगावर एक चादर होती, तिला धरून ती मला घेऊन गेली. अंगाला लागलेली माती करपून गेली होती. श्री रामकृष्ण. श्री रामकृष्णांच्या शुद्ध आणि एकाग्र चित्तामध्ये ज्यावेळी ज्या कोणत्या भावाचा उदय होत असे त्या भावात ते काही काळपर्यंत अगदी तन्मय होऊन राहत असत. असे झाले म्हणजे त्यांच्या मनातील इतर सर्व भाव अगदी नाहीसे होत. एवढेच नव्हे तर त्यांचे शरीरही त्या भावाच्या पूर्ण प्रकाशाला अनुरूप अशा रीतीने बदलून जाई. त्यांच्या मनाचा असा भाव असल्याचे त्यांच्या अगदी लहानपणापासून दिसून येते. दक्षिणेश्वरी त्यांच्या चरणांचा आश्रयाचा लाभ झाल्यावर त्यांच्या मनाच्या अशा प्रकारच्या स्वभावाची उदाहरणे आम्हाला नेहमी पाहावयास मिळत. असे दिसे की एखादे गाणे ऐकून अथवा इतर एखाद्या कारणाने त्यांचे मन एखाद्या विशिष्ट भावात मग्न झाले असता जर एखाद्या दुसऱ्याने एखाद्या भावाचे गाणे अगर बोलणे सुरू केले तर त्यांच्या मनाला अत्यंत वेदना होत. एखाद्या विशिष्ट लक्ष्याकडे चाललेल्या चित्तवृत्तीच्या गतीचा असा एकाएकी निरोध झाल्यामुळे त्यांना वेदना होत हे उघड आहे. महामुनी पतंजलींनी एकाच भावाने भावित अशा चित्तवृत्तीयुक्त मनालाच सविकल्प समाधीस्थ मन असे म्हटले आहे आणि त्या स्थितीला भक्तिशास्त्रामध्ये भावसमाधी, भावावस्था, भावावेश अशी नावे दिली आहेत. साधनाखाली त्यांच्या मनाचा हा स्वभाव अत्यंत विकास पावला होता. त्यांचे मन त्यावेळी पूर्वीप्रमाणे एखाद्या विशिष्ट भावात थोडा वेळ राहण्यानेच शांत होत नसे, तर त्या भावामध्ये तन्मय होऊन त्या भावाच्या अत्यंत उच्चावस्थेत अद्वैत भावाचा अनुभव जोपर्यंत त्यांना प्राप्त होत नसे तोपर्यंत त्या भावातच ते सर्व काळ राहत असत. उदाहरणार्थ, दास्यभावाची चरणसीमा गाठल्याशिवाय त्यांनी मातृभावाच्या साधना केल्या नाहीत. तंत्रशास्त्रोक्त मातृभावना साधनेची चरमसीमा गाठल्याशिवाय त्यांनी वात्सल्यादी भावाच्या साधना केल्या नाहीत. त्यांच्या साधकावस्थेमध्ये सर्वत्र हीच गोष्ट दिसून येते. भैरवी ब्राह्मणीचे दक्षिणेश्वरी आगमन झाले त्यावेळी श्री रामकृष्णांचे मन ईश्वराच्या मातृभावात तन्मय झाले होते. जगातील सर्व प्राणी व पदार्थ यामध्ये विशेषतः सर्व स्त्रियांच्या ठिकाणी त्यांनी श्री जगदंबेला साक्षात आविर्भाव असल्याचे प्रत्यक्ष पाहिले होते.
म्हणून ब्राह्मणी तेथे येताच त्यांनी तिला आई म्हटले आणि स्वतःला तिचे बालक समजून कधीकधी तिच्या मांडीवर बसून तिच्या हातून भरवून घेतले वगैरे गोष्टीतील इंगित समजून येईल. हृदयनाथ सांगत असे की ब्राह्मणी या काळी एखादे समयी व्रजगोपिकांच्या भावात तन्मय होऊन मधुर भावात्मक गाणी गाऊ लागली तर ती गाणी मामांना आवडत नसत व ती बंद करून मातृभावात्मक गाणी गाण्यास ते तिला सांगत. अर्थातच ही गोष्ट श्री रामकृष्णांच्या मधुर भावना साधनेच्या पुष्कळ पूर्वीची आहे. परंतु यावरून त्यांच्या भावतन्मयतेची पूर्ण ओळख पटून एका भावाची चरमसीमा गाठल्याशिवाय त्यांना इतर भाव कसे आवडत नसत हे स्पष्ट दिसून येईल. श्री रामकृष्णांच्या चरित्राचा विचार करता असे दिसून येते की स्वतः पूर्णपणे निरक्षर असून व शास्त्रज्ञानात पूर्णपणे अनभिज्ञ असूनही त्यांच्याकडून शास्त्रमर्यादेचे कधीही उल्लंघन झाले नाही. गुरुग्रहण करण्यापूर्वीसुद्धा केवळ स्वतःच्या हृदयातील तळमळीच्या प्रेरणेने ज्या काही साधनाचे अनुष्ठान त्यांनी केले ते सुद्धा कधीही शास्त्रविरोधी नसून शास्त्रानुगामीच होते. शुद्ध, पवित्र व ईश्वरप्राप्तीसाठी व्याकुळ अशा हृदयात उठणारे तरंग नेहमी असेच असायचे आणि थोडा विचार करता असे दिसून येईल की यात विलक्षण असे काहीही नाही, कारण श्री रामकृष्णांच्या सारख्या शुद्ध व पवित्र अंतःकरणातील तरंगाचे दृश्यफल म्हणजेच शास्त्रे होत. श्री रामकृष्णांच्या सारख्या शुद्ध, पवित्र व ईश्वर दर्शनासाठी व्याकुळ अशा निरक्षर पुरुषाचे कोणतेही कार्य शास्त्रविरोधी झाले नाही व त्या त्या कार्याच्या अनुष्ठानाने त्यांना शास्त्रोक्त सर्व फले मिळत गेली. यावरून उलट शास्त्राचेच प्रामाण्य अढळ रीतीने प्रस्थापित झाले आहे. स्वामी विवेकानंदांनी या संबंधात म्हटले आहे की शास्त्रामध्ये सांगितलेल्या सर्व अवस्थांची व अनुभवांची सत्यता प्रस्थापित करण्यासाठीच या काळी ईश्वराने निरक्षर होऊन अवतार घेतला. श्री रामकृष्णांकडून शास्त्रमर्यादेचे स्वभावताच कसे रक्षण होत गेले याचा दृष्टांतादाखल त्यांना निरनिराळ्या साधनांच्या वेळी निरनिराळे वेश घेण्याची कशी इच्छा होत गेली ही एकच गोष्ट येथे सांगितल्यास पुरेशी होईल. ते ज्यावेळी ज्या भावाच्या साधनेत निमग्न असत त्यावेळी त्या भावानुरूप वेश धारण करण्याची त्यांना स्वभावतः इच्छा होई व त्याप्रमाणे ते तसे वेश धारण करीत. तंत्रोक्त मातृभाव साधनेच्या वेळी ते रक्तवस्त्र, विभूती, शेंदूर, रुद्राक्ष वगैरे धारण करीत असत. वैष्णव तंत्रोक्त भावांच्या साधनेच्या वेळी टिळे, श्वेतवस्त्र, श्वेतचंदन, तुलसीमाला वगैरे धारण करत असत. वेदोक्त अद्वैत भावसाधनेच्या वेळी त्यांनी शिखासूत्राचा त्याग करून भगवी वस्त्रे परिधान केली होती. त्याचप्रमाणे पुरुष भावाने साधना करीत असता ज्याप्रमाणे ते पुरुष वेश धारण करीत त्याचप्रमाणे स्त्री जनोचित भावसाधनांच्या वेळी त्यांनी स्त्रीवेश धारण करण्यास बिलकुल मागे पुढे पाहिले नाही. त्यांची वारंवार अशी शिकवण असे की लज्जा, घृणा, भय आणि जनजन्मागत जाती, कुल, शील इत्यादी अष्टपाशांचा समूळ त्याग केल्याशिवाय कधीही कोणाची ईश्वर लाभाच्या मार्गात उन्नती व्हायची नाही. असो, मधुर भाव साधनेचे वेळी त्यांना स्त्रियांना योग्य असा वेश धारण करण्याची इच्छा झाली व परमभक्त मथुरबाबूंनीही त्यांची इच्छा समजताच त्यांनी त्यांच्यासाठी बहुमूल्य स्त्रीजनोचित वस्त्रे आणवली आणि नाना तऱ्हेचे दागदागिने करवले. त्यांच्यासाठी एक केसाचा टोपही आणवला. आम्ही विश्वसनीय व्यक्तीच्या तोंडून ऐकले आहे की मथुरबाबूंच्या या भक्तिपूर्ण उदारतेला आणि श्री रामकृष्णांच्या कठोर त्यागाला नावे ठेवून त्याला कलंक लावण्यासही काही हरीच्या लालांनी त्यावेळी कमी केले नाही. परंतु मथुरबाबू व श्री रामकृष्ण या दोघांनीही लोकांच्या म्हणण्याकडे पूर्ण दुर्लक्ष करून आपल्या ध्येयाकडेच दृष्टी ठेवली होती. इकडे बाबांच्या संतोषाने आणि ते कोणतेही काम उगीच निरर्थक करणार नाहीत या विश्वासाने मथुरनाथांना त्यांच्या सेवेमध्ये परमानंद वाटत होता आणि तिकडे अशा प्रकारच्या सुंदर वस्त्रालंकारांनी भूषित होऊन व्रजगोपिकांच्या भावामध्ये श्री रामकृष्ण हळूहळू इतके तन्मय होऊन गेले की आपण पुरुष असल्याची जाणीव त्यांच्या मनातून समूळ नाहीशी होऊन त्यांचे बोलणे चालणे, त्यांचा कार्यकलाप एवढेच काय, पण त्यांचे विचारही स्त्रियांसारखे होऊन गेले. श्री रामकृष्णांच्या स्वतःच्या तोंडून असे ऐकले आहे की त्यांनी मधुर भावन साधनेचे वेळी 6 महिनेपर्यंत स्त्रीवेश धारण केला होता. असे सांगण्यात आलेच आहे की श्री रामकृष्णांच्या ठिकाणी स्त्री व पुरुष या दोन्ही भावांचे अपूर्व संमिलन होते. आता ते स्त्रीवेशातच राहू लागल्यावर त्यांच्या ठिकाणचा स्त्रीभाव पूर्णपणे जागृत झालाच, पण या काळी त्या स्त्रीभावाची त्यांच्यात इतकी पराकाष्ठा होऊन गेली की बोलणे, चालणे, हसणे, पाहणे, हावभाव आणि शारीरिक व मानसिक सर्व व्यवहार अगदी थेट स्त्रियांसारखे होऊन गेले. ही गोष्ट आम्ही स्वतः श्री रामकृष्ण आणि हृदय या दोघांच्याही तोंडून ऐकली आहे. दक्षिणेश्वरी श्री रामकृष्णांच्या चरणाच्या आश्रयाला गेल्यावर त्यांनी विनोदाने स्त्रियांचा अभिनय केल्याचे आम्ही अनेक वेळा पाहिले आहे. तो इतका सर्वांग संपूर्ण असे की तो पाहून स्त्रिया देखील आश्चर्यचकित होत. त्याच सुमारास मथुरबाबू श्री रामकृष्णांना कधीकधी आपल्या जान बाजारातील वाड्यात राहण्यास घेऊन जात. तेथे असता श्री रामकृष्ण घरातील बायका मंडळीतच उठत बसत असत. तेथील सर्व मंडळींना पुष्कळ दिवसापासून त्यांच्या कामगंधहीन पवित्र चरित्र्याची माहिती झालेली असून या सर्व त्यांना देवाप्रमाणे मान देत आणि आता तर त्यांचा वेश आणि वागणे सर्व स्त्रियांप्रमाणे झालेले पाहून आणि त्यांच्या अद्भुत कामगंधहीन प्रेमाने त्या स्त्रिया इतक्या मुग्ध होऊन गेल्या की त्या त्यांना आपल्यापैकीच एकजण समजू लागल्या. त्यांच्याशी वागताना त्यांना लज्जा अगर संकोच मुळीच वाटेनासा झाला. श्री रामकृष्णांच्या स्वतःच्या तोंडून असे ऐकले आहे की मथुरबाबूंच्या मुलींपैकी एखाद्या मुलीचा पती आपल्या सासऱ्याकडे 4 दिवस राहण्यास आल्यास त्यांनी स्वतः त्या मुलीची वेणीफेणी करावी, तिचे सारे दागदागिने आपल्या हातांनी तिच्या अंगावर घालावे, आपल्या पतीशी कसे बोलावे व त्याला कसे संतुष्ट करावे हे तिला समजून सांगावे आणि तिचा हात धरून एखाद्या सखीप्रमाणे तिला तिच्या पतीजवळ नेऊन बसवून परत यावे. श्री रामकृष्ण म्हणत, त्या मुलीही मला अगदी सखी समजून अगदी निसंकोच रीतीने वागत. हृदय सांगत असे की मामा अशा रीतीने स्त्रियांमध्ये राहत असता त्यांच्या नेहमीच्या परिचयाच्या माणसांनासुद्धा ओळखणे कठीण जाई. एक दिवस मथुरबाबू मला आपल्या अंतपुरात घेऊन जाऊन म्हणाले, या बायकांमध्ये तुझे मामा कोणते आहेत ते ओळख पाहू. मी इतके दिवस त्यांच्याबरोबर राहिलेला, त्यांची नेहमी सेवा शुश्रूषा केलेली, पण मलासुद्धा त्यावेळी त्यांना ओळखता आले नाही. त्या काळी दक्षिणेश्वरी असता मामा दररोज पहाटे उठून परडी घेऊन फुले तोडण्यास जात. तेव्हा मी असे पाहिले आहे की प्रत्येक वेळी चालताना स्त्रियांप्रमाणे त्यांचा डावा पायच प्रथम पुढे पडे. भैरवी ब्राह्मणी म्हणे की ते फुले तोडीत असता त्यांना पाहून मला कित्येकदा ही साक्षात श्रीमती राधाराणीच असावी असा भास होई. फुले तोडून आणून त्यांनी त्याच्या चित्रविचित्र माळा गुंफून त्या श्री राधा गोविंदजीला घालाव्या व कधीकधी तर त्या माळा श्री जगदंबेला घालून व्रजगोपिका कात्यायनीची प्रार्थना करीत असत. त्याप्रमाणे श्रीकृष्ण आपल्याला पती मिळावा अशी सद्गदित अंतःकरणाने प्रार्थना करावी. अशा रीतीने श्रीकृष्णाचे दर्शन व्हावे व तो आपणास पती मिळावा या हेतूने त्यावेळी श्री रामकृष्ण श्री जगदंबेची व श्री राधाकृष्णाची अनन्य भावाने व अत्यंत व्याकुळ अंतःकरणाने प्रार्थना करीत दिवस कंटू लागले. रात्री दिवसा एकसारखा श्रीकृष्ण दर्शनाचा ध्यास आणि तो आपल्याला पती मिळावा म्हणून अत्यंत व्याकुळतेने प्रार्थना असे दिवसच्या दिवस, आठवड्याच्या आठवडे, महिनेच्या महिने चालले. पण त्यांच्या मनामध्ये क्षणभरही निराशेचा किंवा अविश्वासाचा लवलेशही कधी उत्पन्न झाला नाही की त्यांच्या व्याकुळ प्रार्थनेत कधी खंड पडला नाही. हळूहळू त्यांच्या हृदयाची तळमळ इतकी वाढली की त्यांची आहार निद्रादिकांची शुद्धही नाहीशी झाली. एकसारखा श्रीकृष्णाच्या दर्शनाचा ध्यास, इतक्या व्याकुळ अंतःकरणाने प्रार्थना करूनसुद्धा कृष्णदर्शन होत नाही म्हणून त्यांनी रडून आकांत करावा, आपले तोंड मातीत घासावे आणि श्रीकृष्ण विरहाच्या दुःखाने बेहोश होऊन संज्ञाशून्य होऊन पडावे. अत्यंत प्रिय व्यक्तीच्या विरहाने मनुष्याच्या शरीराची व मनाची जशी अवस्था होऊन जाते तशी स्थिती त्यावेळी श्री रामकृष्णांची झाली. श्रीकृष्ण विरहाने त्यांच्या अंगाचा पूर्वीप्रमाणे आता पुन्हा दाह होऊ लागला. एकसारखी अंगाची विलक्षण तलखी होऊ लागून त्या वेदना त्यांना असह्य होऊन गेल्या. श्री रामकृष्ण स्वतः सांगत की यावेळी श्रीकृष्णाच्या अत्यंत असह्य विरहाने माझ्या प्रत्येक लोमकूपातून मधून मधून थेंब थेंब रक्त बाहेर येत असे. मी बसलेल्या ठिकाणची जमीन माझ्या अंगातील दाहाने करपून जात असे आणि अंगाचे सर्व सांधे अगदी शिथिल होऊन गेल्यामुळे साऱ्या इंद्रियांची कार्य बंद पडून माझे शरीर कधीकधी मेल्यासारखे निश्चेष्ट आणि संज्ञाशून्य होऊन पडत असे.
देहाशीच नित्य जखडलेल्या आणि देहबुद्धी वाचून काही न समजणाऱ्या आम्हा मानवांची प्रेमाची कल्पना म्हणजे एका देहाचे दुसऱ्या देहाकडे आकर्षण, याहून पलीकडे धावतच नाही. अथवा कल्पनेने फारच भरारी मारली तर प्रेम म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या ठिकाणी प्रकाशित असलेल्या गुणांकडे आकर्षण असे समजून त्याला अतींद्रिय प्रेम असे भपकेदार नाम देऊन आम्ही त्याची केवढी मोठी प्रशंसा करत सुटतो. परंतु आमचे हे थोरा मोठ्यांनी वर्णिलेले अतींद्रिय प्रेम स्थूल देहबुद्धी आणि सूक्ष्म भोगलालसा यांना सोडून कधीच राहू शकत नाही. श्री रामकृष्णांच्या जीवनात प्रकाशित झालेल्या यथार्थ अतींद्रिय प्रेमाची तुलना केली असता ते आमचे अतींद्रिय प्रेम किती तुच्छ आणि अंतस्सार शून्य आहे हे तेव्हाच समजून येते. भक्तिशास्त्रात सांगितले आहे की अशा प्रकारच्या यथार्थ अतींद्रिय प्रेमाची पराकाष्ठा एका व्रजेश्वरी श्रीमती राधे वाचून इतर कोणाच्याही जीवनात आजपर्यंत दिसून आली नाही. लज्जा, घृणा, भय सोडून लोकभय, समाजभय यांना न जुमानून जाती, कुल, शील वगैरे सर्व बाह्य संसार बंधने पूर्णपणे विसरून, एवढेच काय पण स्वतःच्या देहाविषयी आणि सुखाविषयी पूर्ण उदासीन होऊन भगवान श्रीकृष्णांच्या सुखातच स्वतःचे सुख अनुभवणाऱ्या दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीचे उदाहरण भक्तिशास्त्रात दिसून येत नाही. म्हणून भक्तिशास्त्रात असे सांगितले आहे की श्रीमती राधेची कृपा झाल्याशिवाय या प्रेमाचा अंशतः सुद्धा कोणाला लाभ होणार नाही आणि त्याला श्रीकृष्णाचे दर्शनही पण घडणार नाही. कारण श्रीमती राधेच्या कामगंधहीन दिव्य प्रेमाने भगवान श्रीकृष्ण कायमचे बांधले गेले असून तिच्याच इच्छेप्रमाणे ते भक्तजनाचे मनोरथ पूर्ण करीत असतात. कामगंधहीन प्रेमाची मूर्तिमंत पुतळी जी श्री राधा, तिच्यासारखे प्रेम मनामध्ये उत्पन्न झाल्याशिवाय ईश्वराचा पतिभावाने कोणासही लाभ होणार नाही अथवा कोणासही अशा दिव्य प्रेमाची माधुरीही अनुभवता यावयाची नाही. व्रजेश्वरी श्रीमती राधेच्या श्रीकृष्णावरील अशा प्रकारच्या दिव्य आणि अदृष्टपूर्व प्रेमाचे साक्षात श्री शुकदेव यांच्यासारख्या आत्मानंदात मग्न असलेल्या परमहंस श्रेष्ठ मुनिवर्यांनी अनेकदा वर्णन केले असले तरी त्यांच्या जीवनामध्ये प्रत्यक्ष अनुभव कसा घ्यायचा ही गोष्ट भारतवर्षातील साधारण लोकांस कित्येक दिवसापर्यंत समजली नव्हती. गौडदेशीय गोस्वामीगण म्हणतात की ही गोष्ट लोकांना शिकवण्यासाठीच भगवंतांना श्रीमती राधेसह एकाच शरीरात अवतार घ्यावा लागला आणि तोच हा अंतर्कृष्ण बहिर्गौर अथवा राधारूपाने प्रकाशित असलेला मधुर भावाचा पूर्णादर्श लोकांना दाखवण्यासाठीच झालेला श्री गौरांगाचा अथवा श्रीकृष्ण चैतन्यदेवांचा अवतार. त्यांनी असेही लिहून ठेवले आहे की श्रीकृष्ण प्रेमाच्या उत्कटतेने श्री राधाराणीच्या शरीरावर व मनामध्ये जी लक्षणे व विकार उद्भवल्याचे दिसून येई ती सर्व पुरुषधारी असूनही श्री गौरांगाच्या ठिकाणी ईश्वर प्रेमाच्या पराकाष्ठेमुळे दिसून आली. यामुळे श्री गौरांगांना श्रीमती असेही म्हणण्यात येते. श्री गौरांगदेव हे याप्रमाणे अतींद्रिय दिव्य कामगंधहीन अशा प्रेमाच्या अत्युच्चावस्थेचे दुसरे उदाहरण होत असो.
श्रीमती राधेच्या कृपेवाचून श्रीकृष्णाचे दर्शन होणे असंभवनीय असे जाणून श्री रामकृष्ण अत्यंत तन्मय होऊन श्री राधेच्याच उपासनेमध्ये मग्न झाले आणि आपल्या हृदयाची तळमळ तिच्या चरणापाशी निवेदन करू लागले. अशा तन्मयतेमध्ये काही दिवस गेल्यावर त्यांना श्री राधेचे दर्शन झाले आणि पूर्वीच्या इतर सर्व देवदेवींप्रमाणे श्री राधेचीही मूर्ती स्वतःच्या शरीरात प्रविष्ट झाल्याचे त्यांनी पाहिले. ते म्हणत, श्रीकृष्ण प्रेमामध्ये सर्वस्वाचा होम करणाऱ्या त्या निरुपम
पवित्रोज्ज्वल मूर्तीच्या महिम्याचे आणि माधुर्याचे वर्णन करणे अशक्य आहे. श्रीमतीची अंगकांती नागकेश पुष्पातील केसरासारखी गौरवर्ण होती. यावेळेपासून आपण स्वतः श्रीमती राधा आहोत अशी त्यांची दृढ भावना झाली. श्रीमतीचे ध्यान आणि एकसारखे चिंतन यांच्या योगाने श्री रामकृष्णदेव आता तिच्याच भावात इतके तन्मय होऊन गेले की आपल्या स्वतःच्या पृथक अस्तित्वाचे त्यांना समूळ विस्मरण होऊन त्यांचे मधुर भावजन्य ईश्वरप्रेम इतके वाढले की श्री राधेची व त्यांची अवस्था एक होऊन गेली. कारण वर सांगितलेल्या दर्शनापासून त्यांच्या ठिकाणी श्रीमती राधा व श्री गौरांग यांच्या ठिकाणी दिसून आलेली मधुर भावाच्या पराकाष्ठेने उत्पन्न होणारी महाभावाची सर्व लक्षणे दिसून येऊ लागली. वैष्णव आचार्यांच्या ग्रंथांमध्ये महाभावाची लक्षणे कोणती याचे सविस्तर वर्णन आहे. वैष्णव तंत्रात निपुण असलेल्या भैरवी ब्राह्मणीने आणि पुढे वैष्णव चरणादी शास्त्रज्ञ साधकांनी श्री रामकृष्णांच्या अंगी दिसून येणारी महाभावाची सर्व लक्षणे पाहून आश्चर्यचकित होऊन त्यांची अवतार म्हणून स्तुती केली. या गोष्टीचा उल्लेख करून श्री रामकृष्ण आम्हाला कित्येकदा म्हणाले की 19 प्रकारचे भाव एकाच ठिकाणी प्रकाशित झाल्यास त्याला महाभाव म्हणतात असे भक्तिशास्त्रात सांगितले आहे. जन्मभर साधना करून साधक फार तर एका दुसऱ्या भावात सिद्धी मिळवू शकतो. इथे मात्र एका धाराने एके ठिकाणी 19ही भाव पूर्णपणे प्रकाशित आहेत, हे स्वतःकडे बोट दाखवून म्हणाले. त्या काळी श्रीकृष्ण विरहाच्या दारुण यातनांनी श्री रामकृष्णांच्या शरीराच्या प्रत्येक लोमकूपातून थेंब थेंब रक्त बाहेर येत असे, असे वर सांगितलेच आहे. स्त्रीत्वाची भावना त्यांच्या रोमारोमात इतकी भेनून गेली होती की आपण पुरुष आहोत असे स्वप्नात सुद्धा त्यांच्या मनात येईनासे झाले व त्यांच्या शरीराची व इंद्रियांची सर्व कामे स्त्री शरीरासारखीच होऊ लागली. महाभावामध्ये वर दाखविल्याप्रमाणे कामात्मिका आणि संबंधात्मिका या दोन्ही प्रकारच्या भक्तीच्या 19ही पोटशाखांचा एकत्र समावेश होतो. श्री रामकृष्णांनी या ठिकाणी याचाच निर्देश केला. त्यांच्या स्वतःच्या तोंडून आम्ही असे ऐकले आहे की स्वाधिष्ठान चक्र असलेल्या भागाच्या सर्व रोमकूपातून त्या काळी दर महिन्यास ठराविक वेळी श्रोणीवस्त्राव होत असे आणि तो स्त्रियांच्याप्रमाणे 3 दिवसापर्यंत चालत असे. त्यांचा भाचा हृदयराम यांनी आम्हाला सांगितले की हे सर्व मी आपल्या डोळ्याने पाहिले आहे आणि नेसलेले वस्त्र दूषित होऊ नये म्हणून ते त्या काळी कौपीन धारण करीत असत असेही मी पाहिले आहे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.